धैर्यशील मानेला उमेदवारी मिळते की नाही मिळत, तिकीट कुठं जातंय याची चर्चा अनेक दिवस त्या ठिकाणी भैया रंगत होती. पण मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, धैर्यशील माने मागच्या वेळी खासदार झाला ते आपण सर्वांनी कमी वेळेमध्ये आशीर्वाद दिले आणि संधी काम करण्याची दिली म्हणून त्या ठिकाणी झाला. धैर्यशील मानेचं तिकीट यावेळी कुणामुळे मिळालं असेल तर ते राजेंद्र पाटील यड्रावकरांच्यामुळे मिळालं, हे मला आपल्याला प्रांजळपणे या ठिकाणी अण्णा तुम्हाला कापण्यासाठी नव्ह, आमच्या पक्षासाठी. आमच्या पक्षामध्ये एकच आमदार ज्यांना एकनाथ शिंदे साहेबांना पाठिंबा दिला, यांनी माझी शिफारस व्यवस्थितपणे केली आणि कामाची माहिती या ठिकाणी शिंदे साहेबांना दिली. आणि मग शिंदे साहेबांचं जे 4 वाजेपर्यंत साहेब कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आले, आपली भेट झाली, त्याच्यानंतर विनय कोरे सावकारांच्याकडे गेले, त्यानंतर पहाटे 4 वाजता राजेंद्र पाटील साहेबांच्याकडे आले. पहाटे 4 वाजता मी पण त्यांच्या बरोबर होतो. एक नरेंद्रजी मोदी साहेब आहेत, ते देशामध्ये घोषणा देत आहेत, ना खाऊंगा ना खाने दूंगा. आणि आमच्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये मुख्यमंत्री आहेत, मैं ना सोऊंगा ना सोने दूंगा. बिचारा रात्रभर झोपतच नाहीत. आणि सकाळी 4 वाजता मी फोन करायचा प्रयत्न करतो, ह्यांचा फोन लागेना लवकर. हे 5 वाजता मॉर्निंग वॉकला जातात. त्यांच्या पीए ला फोन केला, त्यांच्या भाच्याला फोन केला आणि मग सकाळी सकाळी पहाटे आम्ही त्या ठिकाणी यड्रावकर साहेबांच्या घरी या ठिकाणी आलो. धैर्यशील माने लोकसभेची निवडणूक या ठिकाणी लढत असताना मगाशी मुश्रीफ साहेबांनी, आवाडे साहेबांनी ज्याचा उल्लेख केला, जितकं प्रेम मुश्रीफ साहेब आदरणीय मुख्यमंत्री त्यांच्या चिरंजीव श्रीकांत शिंदेवर करतात, तेवढंच प्रेम ते खासदार धैर्यशील मानेवर करतात, याची प्रचिती मला त्या ठिकाणी खासदार म्हणून आली. ज्यानं प्रयत्न केले त्यांना पाठबळ देण्याचा, त्याला न्याय देण्यासाठी ते स्वतः झटत होते आणि ते मी डोळ्यानं या ठिकाणी पाहत होतो. आणि मी निश्चितच या ठिकाणी सांगेन, त्यांच्या ऋणामध्ये राहून या पक्षाला वाढवण्याचं काम मी या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून करतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे ज्यांनी सगळ्यात पहिल्यांदा या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं रणशिंग फुंकला आणि कामाची सुरुवात केली, या लोकसभेची इलेक्शन खऱ्या अर्थानं इतिहास लिहिणारी इलेक्शन आहे. ते इतिहासच नाही तर या भविष्य घडवणारी इलेक्शन आहे. राजकारणामध्ये अनेक इलेक्शन त्या ठिकाणी होतात, ग्रामपंचायतीपर्यंत लोकसभेपर्यंत जे आपण इलेक्शन लढतो, पण त्या इलेक्शन लढत असताना कुठल्या हेतून कुठल्या दिशेनं या ठिकाणी लढत असतो याची विचाराची स्पष्टता असणं गरजेचं आहे.
आज जी आपण इलेक्शन खेळतोय ही राष्ट्राला पुढे गतीनं नेण्यासाठीची इलेक्शन आहे. ही धैर्यशील माने उमेदवार म्हणून माझी एकट्याची इलेक्शन नसून खऱ्या अर्थानं देशाच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प काय असावा, या देशाला पुढे नेत असताना सगळ्या प्रांतांना एकत्रपणे पुढे नेण्याचं काम कोण नेतृत्व करू शकतं, या देशाच्या असणाऱ्या सर्वांगीण विकासाचा संकल्प कोण असू शकतं, हा विचार डोळ्यासमोर ठेवून हे मतदान करायचं असतं. लोकनेते खासदार माने साहेबांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. सामान्यांच्या त्यातनं असामान्य नेतृत्व या बहुजन समाजातल्या तळागाळातल्या माणसांनी ते तयार केलं. गोरगरिबांनी आशीर्वाद दिले म्हणून माने साहेब त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्याचे लोकसभेचे सदस्य होऊन काम करू लागले. धैर्यशील माने सुद्धा अंतराळी विमानात आलेला खासदार नाही, एक ग्रामपंचायत सदस्याचा लोकसभेचा खासदार ह्या आम जनतेनं मला या ठिकाणी केलं. जिल्हा परिषद लढली, ग्रामपंचायत लढली आणि आज लोकसभेचं 5 वर्ष काम करत असताना मी ज्या युतीतनं निवडून आलो होतो, मगाशी आवाडे साहेब बोलता बोलता म्हणाले की मागच्या वेळेचं चिन्ह वेगळं, या वेळेचं चिन्ह वेगळं. अजिबात नाही. मागच्या वेळेचा विचार तोच, चिन्ह तोच, पक्ष तोच, नाव तेच, शिवसेना, शिवसेना आणि शिवसेना या नावाखाली, 3 अक्षरी नावाखाली ज्याच्यामध्ये मी या ठिकाणी उभा राहे तो खऱ्या अर्थानं 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांनी शिवरायांना घेऊन शिवरायांनी जे स्वराज्य तयार केलं, बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा जात पात पंथ याच्यापेक्षा शिवसेना हा पक्ष निर्माण करत असताना त्यात जातीभेद या ठिकाणी ठेवला नाही. मी कार्यकर्ता म्हणून कामाची सुरुवात करत असताना लोकसभेच्या संसदेमध्ये काम करताना खासदार म्हणून देशाच्या संसदेमध्ये बोलण्याचे तुमचे प्रत्येकाचे प्रश्न मांडण्याची संधी मिळाली. युट्यूबवर किंवा मी आता ते आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी ती व्हॅन पाठवणार आहे. मी नेमकं काय लोकसभेमध्ये बोललोय, काय काय प्रश्न मांडलेत, कुठल्या विषयाला स्पर्श केलाय. खासदार फक्त गल्लीतलं बोलण्यासाठी नसतो, दिल्लीमध्ये बोलत असताना काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत त्याला प्रश्न मांडावे लागतात. नुसतंच प्रांताचे नाही, राज्याचे नाही, तर प्रत्येक राज्यामध्ये असणाऱ्या पॉलिसीच्या बाबतीत आपल्याला अभ्यास करून आपल्या देशाला दिशा कशी द्यायची याच्या बाबतीतलं नियोजन खासदार तिथं बसून करतात. राज्यातला एखादा जाणारा निवडून खासदार हा एका जिल्ह्यापुरता मर्यादित असत नाही. ग्रामपंचायत सदस्य काका असतो तो गावचा सदस्य होतो, फक्त वॉर्डाचा सदस्य नाही. पंचायत समितीचा सदस्य होतो तो तालुक्याचा सदस्य होतो, एका त्या ठिकाणी पंचायत समिती मतदारसंघाचा नाही. भैया जिल्हा परिषदेला आपण निवडून जातो त्यावेळी तुम्ही कोल्हापूर जिल्ह्याचे सदस्य होता, एका त्या ठिकाणी तालुक्यातल्या जिल्हा परिषद मतदारसंघाचे नाही. आमदार म्हणून साहेब आपण निवडून जात असताना महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे आमदार होता, निव्वळ एका मतदारसंघाचे नाही. खासदार निवडून जातो तो फक्त एका लोकसभा मतदारसंघाचा नाही, तर या देशाचा खासदार म्हणून तुम्ही त्या ठिकाणी निवडून देता, त्यावेळी त्याला देशाच्या विषयांची माहिती त्या ठिकाणी असावी लागेल. प्रत्येक गोष्ट धोरण म्हणून ज्यावेळी या ठिकाणी करतो त्याच्या धोरणांची माहिती असली पाहिजे, प्रश्नांची अचूक माहिती असली पाहिजे.
बेरोजगारांना काय अपेक्षित आहे, मजुरांना काय अपेक्षित आहे, शेतकऱ्याला काय अपेक्षित आहे, उद्योजकाला काय अपेक्षित आहे, जे नवजात बालक आहे त्याला काय या ठिकाणी आपल्याला पॉलिसी करावी लागणार आहे, जी माता आहे त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे, वडीलधाऱ्यांसाठी या ठिकाणी काय करावं लागणार आहे, प्रत्येक घटकाला त्याच्यामध्ये समाधानी केलं पाहिजे. याच्यासाठी पॉलिसीज खासदार या ठिकाणी करत असतो. माणूस जन्माला आल्यापासनं त्याच्या शेवटच्या घटकेपर्यंत शासन वेगवेगळ्या पद्धतीने त्याला मदत करत असतं. आपण माहिती घ्या, आतापर्यंतच्या इतिहासात अन्न सुरक्षा कायदा हा या देशातल्या नरेंद्र मोदी सरकारनं त्या ठिकाणी तयार केला आणि या देशातल्या 130 कोटी जनतेपैकी 80 कोटी लोक ही ह्या योजनेचा फायदा घेतात, रेशनचा फायदा घेतात. 80 कोटी जनतेला आज त्या ठिकाणी निधी येतो. कोविडच्या काळामध्ये या ठिकाणी तो चालू झालेला रेशनचा पुरवठा कोविड झाल्यानंतर बंद झाला नाही, तर तो अखंडपणे चालू ठेवण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. ते इलेक्शनवर डोळा ठेवून नव्हतं, त्यांना अपेक्षा आहे ती गोरगरिबाची पोट भरलं पाहिजे. कोविडला घरात बसलेल्या माणसाला त्याला कुठली जात पात धर्म त्यांनी बघितले नाही, फक्त तोंड बघून त्याला त्या ठिकाणी धान्य दिलं नाही. कुठल्याही समाजाचा माणूस त्याच्यापासून वंचित राहू नये हे काम कुणी केलं असेल तर ते नरेंद्र दामोदरदास मोदींनी केलं, हे आपल्याला आवर्जून या ठिकाणी स्वीकारलं पाहिजे. मोदी साहेबांचं असणारं काम हे कुठल्या एका पंथासाठी जातीसाठी असत नाही, ते संपूर्ण भारतासाठी असतं. राष्ट्रप्रथम म्हणून मानणारी चळवळ माझ्या पत्रकार बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो, राष्ट्रप्रथम ठेवणारा अजित पवार साहेब त्या ठिकाणी तो नेता आहे. एक पवार आमच्याकडे, एक पवार त्यांच्याकडे, एक ठाकरे त्यांच्याकडे, एक ठाकरे आमच्याकडे, एक शिवसेना आमच्याकडे, एक शिवसेना त्यांच्याकडे, एक राष्ट्रवादी त्यांच्याकडे, एक राष्ट्रवादी आमच्याकडे. पक्षाच्या मध्ये झालेली ही या ठिकाणी आपण सगळी विसंगती पाहिली तर आज करत असताना महाराष्ट्रातला जो मतदार आहे तो कामाचा उमेदवार कोण आहे ते पाहतं. पक्ष राजकारण हे आहेच, पण त्याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राला कोण पुढे घेऊन जातंय याची धोरणं त्या ठिकाणी ठरवली जातात. आमच्या पक्षाकडं एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार साहेबांसारखी कार्यकौशल्य असणारी नेतृत्व आहेत की जी महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचं धोरण आखतायत. ही भांडणं करत नाहीत, इथं भावनिक साथ नाही, इथं कर्तृत्वाची साथ आहे आणि त्या कर्तृत्वाच्या साथीच्या जोरावर खऱ्या अर्थानं महाराष्ट्र उभं करण्याचं काम ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करतायत. आज शेतकऱ्यांना जो या ठिकाणी भाव मिळतो तो ऊसाच्या बाबतीत एका कायद्यामुळे मिळणारा भाव हा केंद्र शासनानं पारित केलेला आहे. FRP चा कायदा कोणी स्थापित केला? हळवणकर साहेब, याच्यापूर्वी FRP चा कायदा नव्हता. हा कायदा नरेंद्र मोदी साहेबांनी तयार केला. इथं आंदोलन होऊन मिळतंय असं जर खरं असेल तर युपी मधल्या सुद्धा ऊस उत्पादक शेतकऱ्याला इथल्या आंदोलनाचा फायदा तिकडे मिळत असेल काय? उत्तर प्रदेशमध्ये तिथल्याला सुद्धा टनामागं FRP मध्ये जी वाढ होती ती पॉलिसी डिसिजन आहे आणि त्या पॉलिसीचा फायदा संपूर्ण राष्ट्राला होतो, एका जिल्ह्याला एका तालुक्यापुरता तो मर्यादित असत नाही. द्वेष निर्माण करणं, वाईटपणा निर्माण करणं, कारखानदार म्हणजे आपले विलन आहेत असं दाखवणं, लोकांच्या मध्ये खऱ्या अर्थानं चळवळीच्या नावाखाली स्वयंरोजगार योजना चालू करणारी चळवळ या मतदारसंघातनं तयार झाली. लोकांनी वेळीच त्याला ओळखलं आणि मला खऱ्या अर्थानं सांगितलं पाहिजे की या मतदारसंघामधनं स्वाभिमानी नुसतं नाव ठेवून होत नाही, तर ते कर्मानं स्वाभिमान करावं लागतं. स्वाभिमान जपणारी तालुक्यातली ही जनता आहे. निश्चितपणे मी या ठिकाणी सांगेन, धैर्यशील मानेचा साखर कारखाना नसेल, सूतगिरणी नसेल, दूध संघ नसेल, पण त्याच्या आजोबाने एक कारखाना काढून ठेवला, बहुजन समाजातल्या गोरगरीब सामान्य माणसाचा कारखाना. जी ताकद बाळासाहेब मानेनी माझ्या पाठीशी उभी केली, धैर्यशील बोलतोय तो नैतिकतेनं बोलतोय. मी कुठली चूक केलेली नाही, कुणाचं वाईट केलेलं नाही, कुणाच्या सुद्धा भांडणामध्ये एखाद्या गोष्टीमध्ये वाईटपणा घेण्यामध्ये धैर्यशील माने कधी पुढे आलेला नाही. कुणाचं झालं तर चांगलंच व्हावं याच्यासाठी माझे प्रयत्न राहिलेत. कोविडच्या काळामध्ये काही अंतर निर्माण झालं, पण मी निश्चितपणे सांगेन, प्रत्येक गावाची भेट माझी प्रत्येक शिरोळ तालुक्यातल्या गावागावामध्ये या ठिकाणी, शिरोळ तालुक्यातल्या एकाही गावाला निधी आलेला नाही खासदाराचा असं एक गाव दाखवायचं. लोकसभा मतदारसंघामध्ये 563 गाव आहेत, 500 गावांच्या पेक्षा अधिक गावांना खासदार धैर्यशील मानेचा निधी त्या ठिकाणी पोहोचलाय. एक एक गावामध्ये एक काम करायचं, खासदाराचं काय काम आहे? दगड हातात देणं खासदाराचं काम नाही. संसदेमध्ये या ठिकाणी प्रश्न मांडले पाहिजेत की लोकांना दगडच हातात घ्यायला लागू नये. आंदोलन करणं काम खासदाराचं नाही, आंदोलन करायलाच लागू नये हे पाहणं खासदाराचं काम आहे आणि ते काम करणारा खासदार खऱ्या अर्थानं संसदेमध्ये काम करणारा पाहिजे. लोकांनी जर रस्त्यावर येऊन ओरडायचं असेल तर मग काम चांगलं आहे का? काम चांगलं कधी? ज्यावेळी तुम्हाला ओरडावं लागणार नसेल. एखादा आंदोलन जर त्या ठिकाणी करायचं झालं असेल तर शेतकऱ्याला त्रास देऊन त्याचा ऊस तिथं अडवणं हे खऱ्या अर्थानं गरजेचं आहे का? आंदोलन जर करायचं असेल, कारखानदार आपण तिघही या ठिकाणी आहे, कारखान्याच्या दरवाजाला बाहेर पडताना साखरे बाहेर पडते ना, तिथं टाळं जर लावलं तर आंदोलन होऊ शकत नाही. पण तुम्हाला दिसणार नाही ते. मग ते प्रत्येक गावात असलं पाहिजे, मग ते प्रत्येक ऊसाच्या बांधावर असलं पाहिजे. ते कारखान्यावर आंदोलन करत नाही, ते मतावर आंदोलन करतात आणि ग्रामीण भागातल्या लोकांना फसवण्याचं या ठिकाणी काम करतात. मी देतोय म्हणून मिळतंय हे भासवण्याचं काम करतात. पण हा भास आहे, जो आभास आहे तो मोडण्याचं कोणी काम केलं असेल तर महाराष्ट्रामध्ये उच्चांकी दर देणारे कारखाने जर कुठं असतील तर ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत, हे आपल्याला मान्य करावं लागेल. महाराष्ट्रामध्ये उच्चांकी दर कुठं मिळत असेल तर ते आपल्या सहकार चळवळीतनं. यांचे कुणाचे प्रायव्हेट कारखाने नाहीत. याचे मालक कोण आहे? प्रत्येक कारखान्याचा मालक हा शेतकरी आहे. गावागावात हे सांगावं लागेल, जे काम केलंय ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं लागेल आणि ते पोहोचवण्याचं मी एकटा काम करू शकत नाही, त्याला तुमच्या सर्वांची साथ लागणार आहे. मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की तुम्हीच खऱ्या अर्थानं मला घराघरापर्यंत पोहोचवाल. धनुष्यबाण चिन्ह धैर्यशील मानेचं आहे, पण स्वप्न जे आहे ते बहुजन समाजाच्या सर्वांगीण विकासाचं आहे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणून खासदाराला आपण त्या ठिकाणी पाठवताय. कामाची यादी मी पुढच्या सभांमध्ये मांडतच राहीन. संयुक्त सभा अनेक गावांमध्ये होत राहतील, आमदार मंत्र्यांच्या सभा या ठिकाणी होणार आहेत. विचारांची लढाई विचारानं झाली पाहिजे. मी कर्तव्य भावनेनं एका राजकारणामध्ये या ठिकाणी आलो. मला ज्यावेळी या ठिकाणी तरुण पोरं भेटायची आणि ती म्हणायची, दादा माझ्या आयुष्यातलं पहिलं मत मी तुम्हाला दिलंय, माझ्या आयुष्यातलं पहिलं मत दिलंय म्हटल्यानंतर माझ्या मनाला त्या ठिकाणी वाटायचं की ह्या पोरांसाठी काहीतरी केलं पाहिजे. खासदारांना 5 वर्षाचा आराखडा लाखायचा नसतो, पुढच्या 25 वर्षामध्ये काय आव्हानं आपल्या मतदारसंघामध्ये येतील त्याचं नियोजन त्या ठिकाणी करायचं असतं. आणि मी आराखडा तयार करताना या 5 वर्षाचा करत नाही, तर पुढच्या 25 वर्षामध्ये मोदीजींचं जे स्वप्न आहे विकसित भारताचं, 1947 नंतर 2047ला जगाच्या पाठीवरची महासत्ता भारत देश झाला पाहिजे, ही जी भावना मोदी साहेब संकल्पनेनं या ठिकाणी जगतायत त्या भावनेला मोठं करण्याचं काम एक खासदार म्हणून मी त्या ठिकाणी करतोय. तरुणांचं प्रेम, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आणि माता भगिनींची साथ या जीवावरच मी या लोकसभेला या ठिकाणी उभा आहे. हा धनुष्यबाण जो आहे तो प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचा धनुष्यबाण आहे. प्रभू रामचंद्रांचं मंदिर आता अयोध्येमध्ये या ठिकाणी धमाखानं तयार राहिलं, त्याच्या खांद्यावरचा धनुष्यबाण हा शिवसेनेचं प्रचार चिन्ह आहे. मी आपल्याला विनंती करणार आहे की घराघरापर्यंत आपण तो धनुष्यबाण नेऊन पोहोचवावा. सामान्य माणसाची सेवा करण्याची संधी परत एकदा आपण या ठिकाणी द्यावी, ही कळकळीची विनंती या ठिकाणी करतो.